नितीन भाऊ, बरोबर ना? मी आल्या आल्या गुन्हेगारांची नावं सांगितली होती, अगोदरच नावं सांगितले होते पोलीस स्टेशननी पकडायच्या अगोदर गुन्हेगार कोण म्हणून.
हा सगळा विषय जो आहे गुन्हेगारी वाढण्याचा, दारू विक्रेते, आकडेवाले, वेश्या व्यवसाय, हा सगळा हार प्रसाद होऊन मिळालेल्या एक्स्ट्रा पैशातूनच होतो, हे ग्रामस्थ विसरतात.
फक्त एक सांगा, तुमच्या याच्या अगोदर आम्ही शंभर बातम्या पाहिलेल्या, तुम्ही गांजा जप्त केला, तुम्ही दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले, दारू जप्त केली. तुम्ही कधी दारू या ठिकाणी नाश केल्याची बातमी कधी दिली का हो?
दोन महिन्यापूर्वी पाकिटमार पकडला, तिथल्या पोलीस चौकात घेऊन गेलो, पोलीस चौकीमध्ये मंदिरातल्या. तो मला म्हणतो हे आमचं काम नाही, गावाच्या पोलीस स्टेशनला घेऊन जाय. मग तो कशाला आहे तिथं सुरक्षाला? तो काय दगडा मातीची सुरक्षा करतोय का? का व्ही
स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं. जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं?
त्याच्यावर तुम्हाला चांगला चान्स होता, काटवनात नेलं होतं, काटवनात नेलं होतं राव.
माझं
आता काटवनात कोण बघतं? म्हणायचं तुम्ही पळाले पळाले, आज घाला ना गोळ्या.
सर्वांचं मी शिर्डी ग्रामस्थांचा धन्यवाद करतो. सर्व नेते शिर्डीचे सगळे एकत्र आले. सर्व थोडंसं माझा संताप झाला होता आता की आम्हाला बोलू द्या, कारण असं आहे की माझा मेवना नितीन कृष्णा शेजूळ हा म्हणजे एकदम भोळसट व्यक्ती, त्याचं सु मंदिर सुरक्षा म्हणून तो इथं रक्षक ग्रुपमधून काम करत होता. त्याची कधी ड्युटी मंदिर परिसरात असायची, कधी भोजनगृहात असायची, कधी द्वारकामाईजवळ त्याचं हे राहायचं, ड्युटी राहायची. आता जर पोलीस प्रशासनाने आत्तापर्यंत जे स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं, जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं? त्यांनी ह्या भोळसट मुलाला भोसकलं. त्या दिवशी रात्रभर रक्तरंजित रात्र होती ती, रक्तरंजित रात्र, रात्रभर गस्त झाली नाही का पोलिसांची? दोन वाजेपासून हा खेळ चालू होता. ते शिर्डीच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत होते. ते कधी कर्डोबा नगरमध्ये होते, कधी गणेशवाडीत होते, कधी शिर्डी शिव शिर्डी साकुरी शिवावर होते. मग एवढ्या दरम्यान राहत्याची कोणती राहता पोलीस स्टेशन किंवा शिर्डी पोलीस स्टेशनची कोणतीच गाडी फिरली नाही का? सीसीटीव्ही फुटेज एवढा मोठी स्क्रीन लावून ठेवलेली आहे त्या शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यासमोर दोन तर कर्मचारी बसले असतील. ते जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्याच्यात ही जर रक्तरंजित ही जे घटना चालू होती, थरारक घटना चालू होती, कमीत कमी पंधरा मिनिटं त्याला मारत होते माझ्या मेवण्याला. त्याला पंधरा मिनिट मारत असताना एकही कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं नाही का? त्यांनी त्यांना ओढत रस्त्यावर आणलं, त्याच्यानंतर त्याचा पाय मुडपला, तो खाली पडला. खाली पडल्यानंतर परत उठला, त्याला दुसरा व्यक्ती मोटरसायकलने धडकवतो आणि त्याच वेळेस त्याच्या डोळ्यामध्ये चाकू घातलेला आहे. त्याचा पहिला घाव डोळ्यात आहे. आपल्या डोळ्यात साधं तिखट गेलं तर आपल्याला किती त्रास होतो. त्या त्याच्या तर डोळ्यात चाकू खुपसला, त्याच्यानंतर त्याच्या छातीमध्ये चाकू खुपसला गेला, त्याच्या पोटात चाकू खुपसला.
तिथं तो रक्ताच्या उलट्या करत होता रस्त्यावर. बऱ्याच लोकांनी त्याला पाहिलं. पोलिसांना I witness भेटत नाहीये. I witness मला भेटले दोन जण, त्यांनी पाहिलं, पण ते पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या तयारीत नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे, आमचे पण आई, आमचे पण बाप आहे, आमचं पण आई आहे, आमचं बायका पोरं आहे, आमची हिंमत नाही, आम्ही पोलीस स्टेशनला येत नाही. तुमचा मेवना दादा मला सोड, माझे सगळे पैसे घे, माझा मोबाईल घे, माझे पैसे घे, सगळं घे. त्याचे कपडे खाली केले पूर्ण त्यांनी, सगळं त्यांनी जॅकेट बिकेट सगळं फेकून दिलं, तरी ते त्याला मारतच होते. त्याच्यानंतर पाच मिनिटं रिक्षाच्या पाठीमागे नेऊन त्याला काय केलं ते फुटेजमध्ये आलेलं नाही. कमीत कमी त्याच्यावर इतके वार झाले. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर दगड दगड टाकण्यात आला. त्या चार वाजून तेरा मिनिटांनी हत्याकांड चालू झालं. चार वाजून अठरा मिनिटापर्यंत सकाळी त्याला मारत होते आणि त्याच्यानंतर ते इतके आरामशीर निघून पुढे जाऊन कर्डोबा नगरमध्ये त्यांनी दुसरी हत्या केली. त्याच्यानंतर पोलीस सकाळी साडेसात वाजता पोहोचले. त्याचं किती रक्त गेलं, त्याचा मृत्यू हा घावाने झाला नाही, त्याचा मृत्यू हा रक्त गेल्याने झालेला आहे. साडेसात म्हणजे चार तासानंतर पोलीस तिथं पोहोचती. मग याला जबाबदार कोण हे मला विचारायचंय. बाकी मला आता दोनच मिनिटं बोलायचं म्हणून मी माझी तळतळ थोडीशी सांगितली. मी सर्व ग्रामस्थांनी जे पुढारी नेते वगैरे आहेत, समाज सामाजिक कार्यकर्ते यांचं मी खरंच आभार मानतो, पण ही माझी तळतळ मला व्यक्त करायची होती.
चला धन्यवाद. चला गोपी परदेशी, गोपीजी परदेशी, चला पटापट.
माझ्या भावाची ड्युटी ही सकाळची ड्युटी होती चारची. याच ठिकाणी माझा भाऊ ड्युटीला होता, मंदिरामध्ये याच ठिकाणी होता. आज बी इथं माझा भाऊ ड्युटीला असता. माझ्या भावाला त्यांनी पाठीमागून येऊन अडवलं आणि गाडी आडवी लावली. साईबाबाच्या मंदिरातलं कार्ड माझ्या भावानं दाखवलं त्यांना, पण त्यांना माझ्या भावाची माया आली नाही. ह्या शिर्डीचं नाव बदनाम होऊ राहिलं. या शिर्डीचे बाबाला इतके भक्त येते, बाबाची बदनामी होती, तुमची आमची आणि माझी आणि सगळ्यांची तर बदनामी होतीच होती, पण बाबाचं सुद्धा नाव खराब होतं. याची सुद्धा तुम्ही थोडीशी काळजी घ्या साहेब. माझं म्हणणं एवढं आहे का त्या आरोपीची जशी जसं माझ्या भावाला मारताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, तो जेवढा भाई व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त झाला, सगळ्या लोकांनी पाहिलं, पण पोलीस त्याला मारताना व्हिडिओ ज्या आला पाहिजे, त्याचा एन्काउंटर करताना नगर हायवेवर एन्काउंटर करा आणि जनतेला सुद्धा तो व्हिडिओ दिसू द्या का असं केल्यानंतर काय होतं, कशी सजा देते. आणि माझ्या भावाला मारलं, मी त्याचा मर्डर करू शकतोय, पण मी मर्डर केला तर फक्त मलाच ते वाटेल की मी मर्डर केला. तुम्हाला हत्यार दिलेले आहेत कशाला? शेतकऱ्यावर गोळ्या घालायला हत्यार दिलेले आहेत का? का आंदोलनकारावर हत्यार घाला गोळ्या घालायला दिलेले आहेत? तुम्ही घाला ना त्याच्यावर. तुम्हाला चांगला चान्स होता, काटवनात नेलं होतं, काटवनात मेलो होतो राव. आता काटवनात कोण बघतं? म्हणायचं तुम्ही पळाले पळाले, आज घाला ना गोळ्या, तुमचं नाव करा, चांगली गोष्ट आहे नाही. तुमच्या मा माझी सुजय दादाला, सगळ्या गावकऱ्यांना, सगळ्याला माझी हात जोडून विनंती, मी गरीब माणूस आहे, पण तुम्ही त्यांचा एन्काउंटर करा तरच शिर्डी वाचन, नाही तर शिर्डी वाचत नाही.
काय घटना घडत असतात त्याच्यावर आपण निषेध करतो, पण उपाय जे सांगितलं तो झाला पाहिजे असं मला वाटतं. मुळात फक्त ग्रामस्थ तर असुरक्षित आहे, साई भक्त पण प्रचंड प्रमाणात असुरक्षित आहे. मी गुरुस्थानला दोन महिन्यापूर्वी पाकिटमार पकडला, तिथल्या पोलीस चौकात घेऊन गेलो, पोलीस चौकीमध्ये मंदिरातल्या. तो मला म्हणतो हे आमचं काम नाही, गावाच्या पोलीस स्टेशनला घेऊन जाय. मग तो कशाला तिथं सुरक्षाला? तो काही दगडा मातीची सुरक्षा करतोय का? का व्हीआयपींची ठेव ठेवायला तिथं तो? इथल्या पोलीस चौकीला अधिकार द्या गुन्हा नोंद करायचा. इथल्या पोलीस इथं पोलीस चौकी लावा, या द्वारकामाई समोर पोलीस चौकी लावा, चार नंबर गेट समोर पोलीस चौकी लावा. जो साई भक्तांना लुटतो आणि मारहाण करतो, पैसे दिले नाही साई भक्तांनी, तक्रार केली तर दुकानदारांना मारहाण करतात ना, त्या पोलिसांनी तक्रार नोंदवून घ्या, किमान चॅप्टर केस करा, दहा पंधरा त्याचे कागद काळे होऊ द्या, त्या दुकान मालकावर केस करा जो त्या त्या पोरासाठी पुढे येतो त्याच्यासाठी. आणि मी शेवटचा सगळ्या तरुणांना इथं आव्हान करतो, रडून मारण्यापेक्षा ना लढून मारा. माझा माझ्या आई बापाचं काय होईल, माझ्या पोरांचं काय होईल, जाऊ द्या. अरे कोण लक्षात ठेवत नाही, दावा झाला बुंदी खाऊन सगळे निघून जाता. अरे ह्या भगवंता जेव्हा जाऊ ना मरून, एखाद्या मुलीला आपण वाचू, एखाद्या गरीबाला आपण वाचू ना, तो साईबाबा आपल्याला खूप मोठा स्थान देईल. रडून मरू नका, लढून मारा. मी एकटा असं समजू नका. मी स्वतः त्या बस स्टँड समोर तीन पोरं एका म्हाताऱ्याच्या बोकांडी बसले, सोल्युशन पिणारे. अख्खा मार्केट तिथलं बस स्टँड समोरचं पाहत होतं. संस्थांच्या सिक्युरिटी मधून गंमत पाहत होता कंपाऊंड मधून. मी गेलो त्याच्या पॅकेटात लात घातली, त्या पोरांना हाकलून लावलं. आजूबाजू म्हणता भाऊ तुम्ही कशाला त्यांच्या नादी लागले? अरे जाऊ द्या मरू द्या, काय होणार या जीवाचं सोनं होईल. एखादा जीव वाचवला ना, हा बाबा मला खूप मोठा स्थान देईन, असं विचार करा. घाबरू नका, मी एकटा असं मानू नका, हिंमत दाखवा, हिंमत दाखवा. आणि हिंमत दाखवल्याशिवाय काही होणार नाही. आणि इथं पोलीस चौक्या बसवा, जो साई भक्तांना लुटतो या संस्थांच्या पोलीस चौकीला अधिकार द्या गुन्हे दाखल करण्याचे आणि त्यांना या ठिकाणी नियंत्रण ठेवायला.
राऊंड तिचा साडेदहा वाजता होतो आणि पावणे अकरा वाजता त्याच्यात काम करणारा होमगार्ड लेवलचा अधिकारी, होमगार्ड आहे तो फक्त एकटाच गस्त घालतो आणि तो पावणे अकरा वाजता घरी निघून जातो. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जी गस्ताची गाडी चालू केली ना ती साडेदहा नंतर चालू करा, काही अडचण नाही, हं? पण तिच्यामध्ये किमान दोन आणखीन पोलीस बळ त्याला द्या, हं? आणि त्याला नुसती हायवेवरून चक्कर मारायला लावू नका, तर उपनगरात फिरायला लावा. आणि उपनगरात जर त्यांना काही संशयित असे चार चौघ जण दिसले तर कमीत कमी गाडी थांबून त्यांना विचारा तुम्ही इथं काय करतायत. तुम्हाला किती माहिती आहे मला माहीत नाही, पण दीड महिन्यापूर्वी मी कॉल केल्यानंतर तिथं चालू असलेला दंगा मला डिपार्टमेंटने परत आठ मिनिटांनी कॉल करून विचारलं ते गेले का, तुम्हाला सी सी टी व्हीवर दिसत नव्हतं का?
त्या सीसीटीव्हीवर दोन अधिकारी तुम्ही कंपल्सरी बसवा आणि काय चाललंय गावात त्याच्यावर तुम्ही नियंत्रण मिळवा, एवढीच विनंती.
आपल्या गावामध्ये ना सचिन भाऊंनी मागाशी निवेदन दिले, त्यामध्ये ना एक विषय ना तुम्ही बारगाळला, म्हणजे तो गेल्या वीस वर्षापासून बारगाळलेला आहे, कोणताही पुढारी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपल्या शिर्डी शहरामध्ये तुम्ही मला सांगा पोलीस स्टेशन कुठे आहे, दाखवून द्या कोणत्याही पुढाऱ्याने की शिर्डी शहराच्या हद्दीमध्ये एक पोलीस स्टेशन आहे म्हणून. सगळ्या गोष्टी बाहेर, गावाच्या बाहेर काय वाढून ठेवलं अहो? अहो तुम्ही गावामध्ये एक पोलीस चौकी नाही दिली. पोलीस अधिकाऱ्यांना मी चार निवेदन दिले याच्यापूर्वी. आता जर पोलीस स्टेशन झालं नाही तर ग्रामस्थांच्या वतीने मोठं आंदोलन करण्यात येईल. काय केलंय तिथं? बस स्टँड समोर काय केलं तुम्ही? लॉकर काढून ठेवलं. पोलीस चौकी होती तिथं लॉकर करून ठेवलं. आता त्या ठिकाणी बस स्टँडमध्ये जर तुम्ही रात्री दोन अडीच तीनच्या सुमारास जर गेलेत तिथं तुम्ही परिस्थिती बघा, अक्षरशः नशेखोर, वेश्या आणि अनेक लोक असतात तिथं रात्री झोपलेले. तिथं रात्री फिरताना बघा, मी ज्यावेळेस रात्री प्रवास करतो त्यावेळेस मी तिथली परिस्थिती बघितलेली. एक ग्रामस्थ म्हणून माझी विनंती सगळ्यांना की शिर्डी शहरामध्ये एक हजार रूमला शिर्डीच्या एंट्री घेताना राहत्याकडून आणि बस स्टँड समोर ही पोलीस चौकी झालीच पाहिजे.
आज शिर्डी शहरामध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली होती, या घटनेमध्ये सुभाष आणि नितीन हे साईबाबा संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी एक ड्युटीवर चालला होता आणि एक ड्युटीहून घरी चालला होता. या दोघांचा मृत्यू झाला आणि आमचे नाना कृष्ण साळी हे गंभीर जखमी झाले. या तीन घटनांच्या निषेधार्थ आणि ग्रामसभेच्या माध्यमातून पोलीस, मी फक्त पोलिसांच्या मागण्यांच्या संदर्भात या घटनेशी रिलेटेड असलेल्या फक्त विषयात बोलतो, तर त्या मागण्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी ही ग्रामसभा आयोजित केलेली आहे. मी सर्व शिर्डी ग्रामस्थांचे अतिशय मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण एकजुटीने एक वज्रमूठ करून या ठिकाणी या निषेध मोर्चात, मशाल मोर्चात सहभागी झालोत आणि आजच्या घटनेचा निषेध केला. या घटनेचा नुसता निषेध करून, जसं गोपींनी सांगितलं ना, नुसतं निषेध करून चालणार नाही, तर निषेधाच्या माध्यमातून आपण ज्या मागण्या या ठिकाणी करत आहोत त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी ओमने साहेब आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गलांडे साहेब, खरं म्हणजे इतकं विदारक चित्र, एक बाबांचा भक्त, दोघंही बाबांचे भक्त आणि तिसराही बाबांचा भक्त ज्याची मंदिरात ड्युटी होती, दुसरा नितीन शेजूळ हा स्वामी समर्थांचा भक्त, माझ्या घरापुढून दररोज मंदिरात जाताना, स्वामी समर्थ केंद्रात जाताना फुलं तोडून न्यायचा. फुलं तोडणाऱ्या माणसाला, त्याच्यानंतर मंदिरात काम करणाऱ्या माणसाला राजेशनी सांगितलं त्याला त्याच्या घरचे दिसले नाही, पोलीस सहजपणे सांगू राहिले, आपण म्हणतो ते नशेत होते. आणि पोलिसांचं असं पण म्हणणं आहे, नॅरोफिन नावाच्या गोळ्या घेऊन यांनी नशा केलेली होती आणि एकाच वेळी सात गोळ्या घेतल्या, त्याच्यामुळे त्यांना नशेत काय चाललं कळत नव्हतं, त्याला त्याच्या घरचे नाही दिसले.
त्या पोलिसांना द्या ना त्या
त्यांना त्यांचे घरचे दिसले नाही का? हा जो प्रकार आहे, आपण एक दोन तीन गोष्टींच्या नावाखाली या गुन्हेगारांना आपण अभय देतो, त्यांना आपण मोकाट सोडतो. अल्पवयीन आहे, आम्ही कारवाई करत नाही, आम्हाला कारवाई करण्याचे अधिकार नाही, आम्ही कारवाई करत नाही. वेश्या व्यवसायाचा विषय सचिन भाऊंनी सांगितला, आमच्या अखत्यारीत येत नाही, आम्ही दुर्लक्ष करतो. तिथं प्रचंड त्या ठिकाणी धिंगाणा सुरू आहे बी एस एन एलच्या चौकामध्ये. त्याच्यानंतर हे जे बाकीचे विषय आहे या सगळ्यामध्ये मला आता सुरेशनी पण सांगितलं, चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायचं काम सुरू आहे. तुम्ही इतका कारवाई म्हणजे आम्ही गुंडगिरीची दहशत संपावी म्हणून एकत्र आलो, तुम्ही पोलिसांची दहशत या ठिकाणी सुरू केली. तुम्ही बे अजिबात त्यांचा काही दोष नाही अशा लोकांच्या अंगावर काट्यांचे वळ परवा एक फोटो व्हायरल झाला, इतकं मारलेलं होतं पोलिसांनी त्याला. तुम्ही गुन्हेगार सोडताय. तुम्ही मला फक्त एक सांगा, तुमच्या याच्या अगोदर आम्ही शंभर बातम्या पाहिलेल्या, तुम्ही गांजा जप्त केला, तुम्ही दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले, दारू जप्त केली. तुम्ही कधी दारू या ठिकाणी नाश केल्याची बातमी कधी दिली का हो? कधी गांजा पेटल्याचा वास गावात आला का साहेब? तुम्ही कधी गांजा पेटवला? तुम्ही फक्त कारवाई करता आणि दोन दोन लाखाचे सेटलमेंट झाले सुजित दादा, बरोबर ना? मग तुम्ही फक्त कारवाई करायची, गांजा पकडायचा, गुटखे तर डायरेक्ट बंदी असताना इतका गुटखा आपल्या भागामध्ये, मी तर म्हणतो नगर जिल्ह्यात सगळ्यात जास्त गुटखा आपल्या शिर्डी आणि परिसरात, गोडाऊन शिर्डीमध्ये. अरे त्या शाळेच्या समोर आमदार सत्यजित तांबेंनी विधानसभेमध्ये हे प्रश्न मांडलेले आहेत की त्या झिंग नावाचे जे लाल कलरच्या बाटल्या आहेत त्या बाटल्या शाळेच्या समोर विकल्या जातात. दत्तनगरमध्ये राजू भाऊ गोडाऊनची गोडाऊन ते ट्रकाच्या ट्रका खाली होतात, बरोबर ना साहेब? ते झिंग त्या झिंग विकणाऱ्या बाटल्यावर त्या व्यापाऱ्यावर कधी आपण कारवाई करता का? नशेचे स्टिंग, नशा करणाऱ्या आपल्याकडे कमीत कमी पन्नास प्रकारचे नशेचे साहित्य किंवा नशेचे प्रकार या ठिकाणी आहे. जुगाराचे अड्डे, अहो तुम्ही आम्ही जर तुम्हाला सांगितलं ना बापू, तुम्ही एकदा सातव साहेबांना सांगितलं होतं, साहेब या गावात इतके दारूचे अड्डे आहे, तुम्ही जा तिथं जरा पहा. सातव साहेब म्हणे असं का, तुम्हाला माहिती आहे का? मग एक काम करा, तुमचा एक माणूस आम्हाला द्या, मग आम्ही आमचा माणूस त्यांच्याबरोबर पाठवतो. आम्ही तुम्हाला दारूचे अड्डे दाखवायचे, तुम्ही घरी तुमच्या ड्युटीवर तुम्ही निघून जाणार, आम्ही घरी कसं काय जायचं? साहेब हा संताप आहे, तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे. याच्यामध्ये तुम्ही जर दुर्लक्ष केलं तर तुमचं ते दुर्लक्ष अक्षम्य दुर्लक्ष ठरेल, असं आमचं या ठिकाणी मत आहे. मी या घटनेमध्ये आजच्या घटनेच्या माध्यमातून मी फक्त पोलिसांच्या विषयावर बस बोललेलो आहे, संस्थांचे बाकीचे सगळे विषय आहे. ग्रामस्थांनी अकरा मागण्यांचं पोलिसांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल काळं पिवळं हा जो प्रकार आहे साहेब तो सुद्धा बंद झालेला पाहिजे. त्या लाल काळ्या पिवळ्याच्या नादामध्ये साई भक्तांची प्रचंड लूटमार होते. इथला साई भक्त जर लुटला गेला, इथला साई भक्त जर रडत घरी गेला तर आमचं भविष्य अंधारात आहे, याची आपण नोंद घ्यावी आणि त्याच्यावर देखील कारवाई करावी.
ओम साईराम.
हा सगळा विषय जो आहे गुन्हेगारी वाढण्याचा, दारू विक्रेते, आकडेवाले, वेश्या व्यवसाय, हा सगळा हार प्रसाद होऊन मिळालेल्या एक्स्ट्रा पैशातूनच होतो. हे ग्रामस्थ विसरतात. हे दारू पिणारे कोण आहे? ज्यांना फुकट पैसे मिळतात तेच दारू पितात, तेच आकडे खेळतात, तेच वेश्या व्यवसायाकडे जातात. त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून रोखायचं असेल तर प्रशासनाला आम्ही जो सांगतो ती कारवाई जर त्यांनी केली तर दोन मिनिटात गलांडे साहेबाविषयी संपन. तुम्ही कानिफनाथ चौकामध्ये एक पोलीस चौकी लावा साहेब, तुमचा पन्नास टक्के काम कमी होईल. मी दिवसभर तिथं बसल, तुम्हाला वेळ नसेल तर मी दिवसभर बसतो, तिथली गुन्हेगारी तुम्हाला संपवून दाखवतो. तुम्ही इथं मारुती मंदिरापाशी एक पोलीस चौकी बसवा, फक्त साई भक्तांना तुम्हाला विचारायचं एवढं की हे केवढ्याला घेतलं. हे गुन्हेगार दहा मिनिटात संपतील साहेब, दहाच मिनिटात, जास्त वेळ लागणार नाही. हे सगळं बनाबनी जे झाली ना या सगळ्या फुकट धंद्यातून होती. नऊशे रुपयाच्या ताट त्या पोरांनी, जे गुन्हेगारांनी जे मर्डर केले त्यांनी नऊशे रुपयाचं ताट दिलं होतं एका दुकानावर, त्यांना सातशे रुपये कमिशन मिळालं. त्या पैशातून त्यांनी व्यसन केलं, त्या पैशातून त्यांनी गोळ्या खाल्ल्या, हे कोणीच सांगत नाही. तोच धंदा बंद झाला तर हे गुन्हेगारी संपन. त्याच गुन्हेगारी होती याच्यामधून. आतापर्यंत शिर्डीचा पंचवीस ते तीस वर्षाचा अभ्यास आहे. हे गुन्हेगार फक्त पालिशवालेच सापडतात आणि मर्डर त्यांच्यामुळेच होतात. त्याच्यामध्ये शंभरापैकी चार खराब राहतात, पण मग चारासाठी शंभर लोकांना हा धंदा करून द्यायचा का? कोणालाच नाही करून दिला पाहिजे. साई भक्तांची लूट करायची परमिशन कोणी देत असेल तर तो मूर्ख आहे. साई भक्तांची व्यवस्था करणारे पाहिजे, त्यांची लूट करणारे सांगणारे तो मूर्ख आहे, त्यांनी तो धंदा नाही केला पाहिजे. शिर्डीमध्ये परराज्यातून लोक येतात, ते पोट भरतात. कसे भरतात? प्रामाणिक धंदा करून कसे भरतात? प्रामाणिक व्यवसाय करा, बाबा त्यांच्या पाठीशी राहील आणि आपण सर्व त्यांची पाठी राहील. साहेब तुम्ही दोन ठिकाणी पोलीस चौकी लावा, शंभर टक्के गुन्हेगारी संपून जाईल. आणि आम्हाला सांगा, मी चोवीस तास ड्युटी करतो इथं, एक रुपये पगार न घेता. फक्त मला काही झालं तर या तेवढं, नाही तर तुम्ही जायचं झोपून माल टाकतील मारून. मी दिवसभर तिथे ड्युटी करतो साहेब. काय आमचं काही म्हणणं नाही, कुणी ग्रामस्थ गांजा पेत नाही. तुम्ही तो धरला गांजा आणि तो धरला गांजाचं काय करायचं त्याला दिला परत जाऊ दे, काय हरकत नाही. त्याच्याकडून पैसे घेतले, फेकण्यापेक्षा पैसे घेतले ते बरं केलं. पण आता जर परत तुम्हाला सांगू साहेब, ते यंत्रावाले तुमच्या तब्येती काहीच नाही, अशा यंत्रावाले म्हणजे तुम्हाला ते जायचं असेल ना पोलीस घेऊन जात जा, नाही तर ते लपून टाकतील तुम्हाला. इतके लंगर शब्याचे यंत्रावाले तिथं, म्हणजे मी सुद्धा घाबरतो जाताना एकदम. तिथं तुम्ही पोलीस चौकी लावा साहेब, शंभर टक्के सगळं संपून जाईल.
शोकसभेसाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्वांना विनंती आहे की थोडंसं आता वेळ झालेला आहे, मी थोडक्यातच बोलणार आहे. मी या ठिकाणी त्यांना प्रथम हे दोन कुटुंब जे नितीन शेजवळ असतील आणि घोडे असतील, हे या दोन कुटुंबाच्या साठी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी मी आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं का या दोन्ही कुटुंबाच्या नातेवाईकांना साईबाबा संस्थांमध्ये सेवेमध्ये सामील करून घ्यावं, म्हणजे सेवेत कायम करून घ्या घेण्यात यावं अशा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही पाठपुरावा करणार आहेत आणि ती विनंती या ठिकाणी मी करतो. त्याचप्रमाणे या ज्या वारंवार ज्या घटना घडल्या, पूर्वी घटना घटना घडलेल्या आहे आणि आत्ता पण ते घ-, घडलेले आहे, तर याची पुनरावृत्ती होऊ नये तर प्रशासनाला माझी विनंती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायची वेळ येऊ देऊ नका. आता गलांडे साहेब इथं आलेले आहे, माझी प्रशासनाला विनंती आहे का वारंवार ह्या घटना घडत्या, आम्ही तक्रारी करतो पण प्रशासन कुठल्याही प्रकारचं कारवाई आमच्याकडे मनुष्यबळ नाही अशा प्रकारची कारणं सांगता आणि त्यामुळे अशा घटना घडतात आणि ह्या घटना भविष्यात घडू नये ते यासाठी प्रशासनाने गंभीरतेने त्याची ग्रामस्थांच्या ह्या सर्व आता जी उपस्थितांची जी आहे ही बघा आणि याच्यावर गांभीर्याने घ्या आणि परत ह्या घटना घडल्या नाही पाहिजे. ही जर घटना साई भक्तांच्या बाबतीत जर झाली असती तर सगळे म्हणजे देशात विदेशात सुद्धा त्याचे परिणाम जसे दिसले असते, आपल्याला या शिर्डीच्या व्यवसायावर सुद्धा त्याचा परिणाम झाला असता. तर यापुढे या कुठल्याही प्रकारच्या घटना घडणार नाही यासाठी आपण गांभीर्याने प्रशासनाने दखल घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
जे घाबरत्या त्यांनी फक्त इथं भाषणं करायची नाही. जे काही घडलंय त्याला साक्षीदार पुरावेदार मी आहे. मी त्या दिवशी मुलाखतीतही सांगितलं आणि आत्ताही सांगतोय. या मुलांनी दिनांक एक पाच दोन हजार तेवीसला छत्रपती शिवाजी महाराज चौकात पहिला गुन्हा केला. अतिशय नशा करून पहाटे हे मुलं पॉलिसीचा धंदा करायला यायचे. पॉलिसीचा धंदा पहाटे करायचे, त्या मिळणाऱ्या पैशातून हे रोज तिथं नशा करायचे आणि रोज त्या चौकात रोज कुणाला ना कुणाला मारत होते, साई भक्तांना मारत होते. अख्ख्या नांदुरकी रोडच्या संपूर्ण जेवढे नावं सांगतो मी, मनोज विस्पुतेंचं दुकान फोडलं, बिचाऱ्यांनी कर्ज काढून दुकान बनवलं तर त्या माल तोच माल अख्ख्या गणेशवाडीभर विकल्या गेला. बापू हमरेंची सहा महिन्यापूर्वी यांनी घरफोडी केली, त्यांचे सर्व घरातले दागिने पैसे चोरून नेले. त्याच रोडला मोबाईलचे दुकानं फोडले गेले, तुषार शेळकेंचं मोबाईल दुकान फोडले गेलं. या सर्व घटनेच्या सर्व एफ आय आर माझ्याकडे आहे, मी तारखेनुसार देतो. आता सर्व इथं बसलेले अधिकारी, आणि विशेष म्हणजे ह्या सर्व घटना एकदम गोडबोल्या कुंभार साहेबाच्या काळात घडल्या.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
कुंभार साहेब गुन्हा दाखल करायला गेले की त्यांना त्यांच्या गोडबोलीमधून फक्त आपलं काही लेखी घ्यायचे, त्यांच्यावर जास्त ताण येऊ नये म्हणून ते कधीही एकाही गुन्हेगाराला त्यांनी अटक केलेली नाही. एक पाच दोन हजार तेवीसला इथं कैलास भुजबळ बसलेला आहे, त्याची एफ आय आर आहे, उभं आहे आहे ना. दुसरा अठरा दोन अठरा बारा दोन हजार तेवीस, मी का तारखा सांगतो तुम्ही बघा. अठरा बारा दोन हजार तेवीसला एका जगदाळीला मारलं, त्याची एफ आय आर आहे. अशा अनेक एफ आय आर मी या तारखेनुसार इथं आणलेले आहे. त्या एफ आय आरमध्ये एकदा तरी या मुलांना पोलीस स्टेशननी अटक केली का असं यांच्याकडे आहे का काही पुरावा? यांनी अटक केली दाखवा आम्हाला. आहे का कुंभार साहेबाकडे पुरावा आहे का का यांना ह्या गुन्ह्यामध्ये ह्या एफ आय आरमध्ये यांना पोलीस स्टेशनला नेलं असं कोणी दाखवायचं? मी पुराव्यानिशी सांगतोय या ठिकाणी डी वाय एस पी साहेबांना मागाशी सांगत होतो आणि गलांडे साहेबांना सांगतो. त्याच्यात आता ही घटना घडायच्या अगोदर दोन दिवस शनिवारी रात्री नऊ वाजता या अमोल माळीला एवढा धिप्पाड माणूस होता, त्याचा त्याचा पाय तोडून टाकला. त्याची बायको त्याला सोडवायला गेली, त्याच्या बायकोला त्याच मुलांनी मारलं. ही महिला पोलीस स्टेशनला आली एफ आय आर द्यायला, तिला पहिले मेडिकल करायला पाठवलं. अहो तुम्ही मेडिकल नंतर केलं असतं ना, आपण पहिले ते पकडून आणून जर मध्ये जेलमध्ये टाकले असते तर आज हे दोन निरपराध आपले आपले बंधू हे आज आपल्यामध्ये असते. आज त्यांच्या नावाने आपल्याला या ठिकाणी श्रद्धांजली व्हायची गरज पडली नसती. हे मी त्या दिवशी बी ज्यावेळेस ही घटना घडली, खासदार सुजयदादा हॉस्पिटलला होते, नितीन भाऊ बरोबर ना, मी आल्या आल्या गुन्हेगारांचे नावं सांगितले होते, अगोदरच नावं सांगितले होते पोलीस स्टेशननी पकडायच्या अगोदर गुन्हेगार कोण म्हणून. तर माझी कळकळीची विनंती अशी आहे की आपण आता आपले मुलं दहा वाजेनंतर बी घरात येत नाही, भरपूर टोळके रस्त्यावर असतात, ते टोळके थांबले गेले पाहिजे. पोलीस स्टेशनला विनंती आहे यापुढे अशी निष्काळजीपणा करू नये की जेणेकरून या लोकांचे असे प्राण जाऊ शकतील आणि इथे या निषेध सभा घ्याव्या लागतील. धन्यवाद.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.